काळनेमी आहे आणि त्या काळनेमीकडे शरण जातो.
या लागी वायुनंदन करोनी सवेग उड्डाण दिव्य औषधी आनंद सोय लक्ष्मण उठविला.
अरे बाबा, तुला या ठिकाणी शरण येण्याचं काय कारण आहे? ज्या लक्ष्मणाला शक्तिभेद झालेला आहे आणि त्याला त्या शक्तिभेदापासून त्याच्या प्राणाचं संरक्षण करण्याकरता जो काही हनुमंत महावीर असा असणारा हे दिव्य औषधी आणण्याकरता जात आहे आणि तो औषधी घेऊन येईल.
उदयान येता गबस्ती आणून औषधी समस्ती वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करुणी गेला.
जे काही असं असणारं हनुमंत ज्या नावाप्रमाणे असं असणारं त्यांनी प्रतिज्ञा केली आहे आणि प्रतिज्ञा करून दिव्य औषधी ज्याचे तो आणेल आणि निश्चितपणानं लक्ष्मण जिवंत करेल.
उदयान येता गबस्ती आणोनी औषधी समस्ती वाचवया निशिंती प्रतिज्ञा मारुती करोनी गेला.
जे काही असणारी ठाम प्रतिज्ञा आपल्या स्वामीच्या चरणावरती त्या प्रभू रामचंद्राच्या जवळ असणारी केलेली आहे आणि त्या प्रतिज्ञेप्रमाणे वागण्याचं सामर्थ्य त्या हनुमंतरायाकडे आहे.
तत्काळ औषधी आणून हाताची उठेल लक्ष्मण मग त्याशी झुंजेल कोण राम लक्ष्मण आतुर बळी.
अरे बाबा, जे काही एवढे प्रयत्न केले, एवढा खटाटोप केलाय जेणेकरून असणारा लक्ष्मण याला शक्ती भेदन झालेला आहे आणि जर लक्ष्मण जिवंत झाला तर त्याच्या सोबत ज्याचे युद्ध करण्याचं सामर्थ्य आपल्या कोणामध्ये आहे.
अतिबळी हा वायुनंदन कळी काळा नाटोप्य जाण बलिष्ठ सकळ वानर गण त्याशी कोण झुंजेल.
जे काही असं असणार या रावणाला अनुभव आहे. अनुभव कशाच आहे? त्या हनुमंतराया आपल्या नगरीत आलेला आहे आणि एकटा एक हनुमंतराया नगरीमध्ये येऊन सर्व नगरीचं दहन करण्याचं सामर्थ्य त्याच्याकडे आहे आणि एवढा एक असणारा गोळांगूळ एक एक गोळांगूळ ब्रह्मांड मिळू शकेल असं सामर्थ्य यांचं आहे. मग यांचं सामर्थ्य एवढं आहे तर यांच्या सोबत ज्याचे कोण लढाई करावे.
कपटे करुण ब्रह्मशक्ती आकळीला हे उर्मिला पती तव कार्य साधावे हातो हाती उदया बस्ती न येता.
मग जे काही असं असणार आम्ही त्या लक्ष्मणाला शक्ती भेदन कसं केलंय, कारण ज्याचं लक्ष सतत त्या रामाकडे असतं आणि त्याच्यावरती अहंकार सुद्धा आपली सत्ता गाजू शकत नाही. मग त्या लक्ष्मणावर सत्ता गाजवण्याकरता रावणाने कपट केलं. काय कपट केलं? बंधू असा असणारा राम हे विकळ झालेलं आहे असं लक्ष्मणानं ऐकलं आणि ऐकल्याबरोबर त्या लक्ष्मणाच्या धनुष्याचा हात असणारा विकळ गेला आणि ती संधी पाहून, ते कपट पाहून ती शक्ती मी ज्या ते भेटलेली आहे असा रावण त्या काळनेमीकडे बोलू लागला.
चंद्र अमृत ते सदा पूर्ण चंद्राच्या म्हणती म्हणून यरवी तो द्रोणाद्री जान नाम भिदान विख्यात.
मग जे काही असं असताना राजा रावण कालनेमीला कोण्या ठिकाणी जायचं आहे हे सांगत असताना बाबा ज्या पर्वताच्या ठिकाणी चंद्राचल अशी असणारी वनस्पती आहे आणि दिव्य औषधीचं वास्तव्य ज्या द्रोणागिरी पर्वतावरती आहे अशा प्रकारचं नामाभिमान.